आजच्या सॉर्टमधील प्रश्न, 6 पुरुष किंवा 8 मुले एक काम 24 दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम 7 पुरुष आणि 12 मुले एकत्रपणे किती दिवसात काम पूर्ण करतील? तर बघा काय काय दिले ते लिहून घेऊया अगोदर. पुरुष, परत काय दिले मुलं, मुले, दिवस. पहिल्यांदा काय किती दिले? 6 पुरुष, तर 6 पुरुष घेतले किंवा किती मुलं? 8 मुलं. किती दिवसात काम करते? तर 24 दिवसात. आलं लक्षात? नंतर काय सांगितले? 7 पुरुष, नंतर किती? हे पहिल्यांदा, नंतर इथं किंवा आहे आणि इथं 7 पुरुष, 7 पुरुष, इथं अंडरलाईन मारू, 7 पुरुष आणि आणि इथं आणि शब्द वापरला आहे. किती मुलं आहेत? 12 मुलं. आलं लक्षात? तर हे किती दिवसात काम करतील हे काढायचं आपल्याला, किती दिवसात काम करतील. अगदी सोपं आहे. आता पहिलं काय करायचं, आता सूत्रात मांडून टाकायचं आहे. वरच्याचा गुणाकार 6 गुणिले 8 गुणिले 24. आलं लक्षात? पहिलं वरचं सुरुवातीचं काम दिलं आहे, 6 किंवा 8 किती दिवसात काम करतात? तर 24 दिवसात करतात. इथं काय सांगितलं आहे नंतरच्या 7 पुरुष आणि 12 मुले हे किती दिवसात काम करतात? आता हे बघा, पहिले 6 घ्यायचे, 6ला गुणिले हा तिरकस 12 अधिक अधिकचं चिन्ह घ्यायचं आहे. आता हे 8 गुणिले हे तिरकस 7. आता यांचा गुणाकार, पहिला 8 सक्क 48 गुणिले 24 भागिले 12 सकून 72 प्लस 8 8 सत्ती 56. आलं लक्षात? आता यांची बेरीज, छेदाची बेरीज अंशाचा गुणाकार, अंशाचं तसंच ठेवायचे. छेदाची बेरीज किती आली? 6 आणि 2 8, 5 आणि 7 12, 128. वरचे अंशस्थानी किती? 48 गुणिले 24. आता कुठल्या संख्येने भाग जाईल? तर 4 न, 4 त्रिक 12, 4 दोन्ही 8, 4 सक्क 24, 8 सक्क 48 आणि 8 8 चौक 32. इथं किती आलं? वरती अंशस्थानी 6 6 36, छेदस्थानी 4, 4 9 36. मग किती दिवसात काम करतील? तर 9 दिवसात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.